आज दुपारच्या जेवणामध्ये अगदी झटपट पटकन कमी वेळेत चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं. आता पाव किलो bhendi स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि भेंडीचा शेंडा आणि बुडक्याचा भाग काढून भेंडीला मध्यभागी चीर देऊन 1 ते 2 इंच इतपत काप देऊन घेतलं. पॅनमध्ये bhendi ओतून घेतली. वरून पाव चमचा बारीक मीठ घालून bhendi डाग पडेपर्यंत तरतर भाजून घ्यायची आहे. bhendi भाजताना मीठ घातलं की bhendi चिकट बनत नाही आणि भेंडीला लाळ सुटत नाही. bhendi अगदी सुटसुटीत होते. आता भेंडीला चांगले डाग पडलेत. bhendi एका ताटात किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता मसाल्यासाठी एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात मीडियम साईजचे 2 कांदे मोठ्या आकारात उभे चिरून घेतलेत. 2 टोमॅटो बिया काढून घ्यायचे आहेत. 1 हिरवी मिरची, 6 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे गरम मसाला, पाव चमचा हळद पूड, 1 चमचा घरगुती तिखट मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून अगदी बारीक पेस्ट बनवून घेतली. नंतर पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तेल चांगलं कडलं की पाव चमचा जिरे घातले. जिरे फुलले की चिमूटभर हिंग घालून बनवलेला मसाला घातला. मसाला तेलामध्ये चांगला परतून नंतर झाकण लावून मंद आचेवर 5 मिनिटे तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, 5 मिनिटानंतर मसाला तेलात चांगला भाजला की याच्यात भाजलेली bhendi घातली. चवीनुसार मीठ घातलं. मीठ पाहूनच घाला. आधी आपण bhendi भाजताना थोडं मीठ घातलेलं. आता bhendi मसाल्यात चांगली एकसंध परतून घेतली. नंतर याच्यात अर्धी वाटी पाणी घातलं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स केलं आणि वरती झाकण लावून मिनिटभर bhendi वाफलवून घ्यायची आहे. आधी bhendi भाजल्यामुळे bhendi शिजण्यास खूप वेळ लागत नाही. मिनिटानंतर छान अशी masala bhendi बनवून तयार झाली. दुपारच्या जेवणासाठी छान अशी मसाल्यातील bhendi, चपाती आणि त्यासोबत खाण्यास कांदा घ्या, खूप छान लागतो. अगदी झटपट पटकन आणि कमी वेळेत चमचमीत अशी रेसिपी बनवून तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.